Hello guys, welcome to my channel. तर आज आपण आलेलो आहे मुंबईच्या Film City ला, जिकडे तुम्ही जे सेट आपण gokuldham society, त्याच्यानंतर बिग बॉसचे सेट, असे वेगवेगळे प्रकारचे सेट, सोबतच अशा ज्या थीम आहेत ह्या थीम ह्या संपूर्ण माहिती तुम्हाला लाईव्ह बघायला भेटणार आहे. आणि व्हिडिओची शूटिंग कशी होत असते, सोबतच आपण जे व्हिडिओ बघतो त्याच्या मागची रियालिटी काय असते, ह्या संपूर्ण गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. तर ह्या व्हिडिओ नक्की बघा. याचा टाईम काय असतो, आपण तिकीट कसं घेऊ शकतो आणि आपल्याला इकडे जाण्याची व्यवस्था काय आहे, ही संपूर्ण माहिती डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा आणि एन्जॉय करा. आम्ही सुद्धा खूप एन्जॉय केलंय. तर चला मग आपण एन्जॉय करण्यासाठी रेडी आहात ना? चला तर मग जाऊयात. तर इकडे आम्ही आलेलो आहोत आता Film City ला. Film City चं जे लोकेशन आहे ते आहे Film City road, Goregaon east. आणि आम्ही आता इकडे थांबलो आहोत तिकीट काउंटरला. इकडचा जो टाईम असतो तो असतो सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ही Film City ओपन असते. त्या टायमामध्ये हा तीन तासाचा जो टूर असतो तो आपल्याला कंप्लीट करायचा असतो. तर आता आम्ही तिकीट घेतले होते, आम्हाला एक वाजेचा टाईम दिला होता त्यांनी. तर आम्ही तोपर्यंत मग इकडे चेअरवर बसलेलो आणि आमच्यासोबत जे तीन बेबी होते तर त्यांना सगळ्यांना खेळवणं वगैरे आमचं सुरू होतं. आम्ही टाइमपास करत होतो. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता एन्जॉय पण चालू होता, सोबतच मस्ती त्या मुलांची, तर त्यांच्यासोबत आमचंही एन्जॉय होतच होता. आता बेबीला हँडल करणं तर खूप कठीण असतं. सोबत फोटोशूट आमचा तो पण चालूच होता. आणि यांना एक डॉगी भेटलं छोटंसं, तर त्यांचं खेळणं सुरू होतं त्या डॉगीसोबत. आता इकडे एक वाजलाय, तर आमची बस आलेली होती. तर बस आल्यानंतर ते आपल्याला आपलं नाव अनाऊन्स करतात, एक एक करून आपलं नाव अनाऊन्स करून आपल्याला बसमध्ये एंट्री देतात. तर अशा प्रकारे आम्ही इकडे बसमध्ये बसून घेतलं आणि सर्व जे बसमध्ये जे सगळे कॅन्डिडेट होते ते सगळे बसलेले आहेत आणि आता टूर आपला सुरू होणार आहे. आपल्याला जो टूर कंप्लीट करायचा आहे तो या बसमधूनच करायचा आहे. आपल्याला ते बसमधून गाईड करत असतात की असं इकडे लोकेशन आहे किंवा इकडे कोणत्या फिल्मची शूटिंग होते, इकडे कशाचा सेट आहे, कोणत्या सिरियलचा सेट आहे, ही संपूर्ण माहिती देत असतात. अशा प्रकारे आपल्याला ती संपूर्ण माहिती या बसमधून देत असतात. कधी कधी आपल्याला ते खालीसुद्धा उतरवतात मध्ये मध्ये जे सेट आपल्याला बघायला भेटू शकतात. अशा ठिकाणी आला जिकडे अलाऊ असतं की तुम्ही जाऊ शकता आणि बघू शकता. आणि इकडे आपला टूर आता चालू झालाय. बाहेर पाऊस पडला होता, तर पावसाचं वातावरण असल्यामुळे आपण छत्री वगैरे तर सोबत ठेवलीच होती. आणि इकडे एंट्री केल्यानंतर लगेचच थोड्या अंतरावर आपल्याला जो हिंदीमध्ये बिग बॉस सुरू आहे त्या बिग बॉसचा सेट इकडे दिसलेला आहे. पण इकडे तो पूर्णपणे कव्हर केलेला असतो आणि ते गरजेचं असतं म्हणून ते सगळं कव्हर करून ठेवलेलं असतं. आणि हा जो रस्ता तुम्ही बघताय हा तुम्ही कोणत्या ना कोणत्या सिरियलमध्ये किंवा सिरीजमध्ये नक्कीच बघितला असेल, जिकडे ॲक्सिडेंट वगैरे होतात अशा सिरीजमध्ये हे असे रस्ते दाखवले जातात. आता इकडे आपण आलेलो आहोत gokuldham society मध्ये. तुम्ही बघू शकता समोरची जी पार्टी आहे ती आहे gokuldham society. पाऊस सुरू होता त्याच्यामुळे थोडंसं आतमध्ये जाण्यासाठी प्रॉब्लेम येत होता. तारक मेहता का उलटा चष्मा तर तुम्ही बघितलंच असेल ना. चला तर मग समोरच्या लोकेशनसाठी परत आम्ही बसमध्ये बसलो आणि आम्ही परत निघालोय नेक्स्ट लोकेशनसाठी. तर जे नेक्स्ट लोकेशन आहे ते असणार आहे आपलं मंदिर, ज्या मंदिरामध्ये आपण चप्पल घालून सुद्धा जाऊ शकतो. याचं कारण असं की इकडे फक्त शूटिंग पुरतेच देव असतात. तुम्ही बघू शकता हा जो मूवीचा सीन आहे तो इकडेच शूट केला होता आणि हा सुद्धा असे बॉलिवूडचे वेगवेगळे मूवी सीन इकडे शूट केले जातात. आणि आता सध्या पाऊस सुरू होता त्याच्यामुळे छत्री घेऊनच आम्हाला जावं लागत होतं. आणि बाहेरच्या साईडला अशा प्रकारे पान शॉप वगैरे किंवा यालाच पाणीपुरी स्टॉल बनवू शकता, बनवतात ते त्यांच्या याच्यानुसार असे स्टॉल छोटे छोटे लावलेले असतात आणि त्याला कधी पान शॉप बनवतात किंवा कधी खाण्याचा स्टॉल सुद्धा बनवू शकतात. आणि इकडे तुम्ही बघू शकता आम्ही मंदिराच्या वरच्या साईडला आलो तर इकडे त्यांनी मेला लावला होता. माहीत नाही कोणती सिरियलची शूटिंग सुरू होतं, पण अशा प्रकारे त्यांनी एक यात्रा किंवा अशा प्रकारे त्यांनी शॉप लावले होते. छोटे छोटे बॅग्स वगैरेचे शॉप होते आणि आतमध्ये मंदिरामध्ये काहीतरी प्रोग्राम होता बहुतेक, त्याच्यामुळे अशा प्रकारे इकडे सगळं अरेंजमेंट केलेलं होतं. तर आम्ही इकडे पावसामुळे थोडंसं थोडाच वेळ थांबलो. क्लॉथ शॉप वगैरे हे बघा अशा प्रकारे शॉप त्यांनी लावले होते. हा पूर्ण सेट आहे आणि अशा प्रकारे सेट ते अरेंज करत असतात. हे साईडचं जे दिसतंय बाहेरून हे पूर्ण ते जे मेला लावलेला आहे त्याचा जो व्ह्यू आहे तो दिसत आहे इकडनं. आता परत आम्ही बसमध्ये बसलो. थोड्याच अंतरावर इकडे ए रिश्ता क्या कहलाता है जी सिरियल झाली होती त्याचा हा सेट होता. सोबतच बागबान मूवी सुद्धा इकडे शूट झाला होता. नंतर समोर लगेचच मराठी बिग बॉसचा हा जो सेट आहे हा होता. आणि इकडे खूप सिक्युरिटी होती कारण आतमध्ये गेम सुरू होता ना, तर सिक्युरिटी ठेवणं गरजेचंच आहे. आता आपण आलेलो आहे बॉलिवूड सिटी थीम पार्कमध्ये. तर तुम्ही बघू शकता, वाव किती भारी सेट आहे, किती सुंदर आहे. इकडे हे ड्रेस ठेवलेले आहेत जे की आपण ट्राय करू शकतो. आपण इकडे हे ड्रेस घालून फोटोशूट सुद्धा करू शकतो. आणि असे हे वेगवेगळे सेट इकडे बनवलेले आहेत. आपण बघू शकतो इकडे संजय लीला भन्साली सरांचे जे मूवी असतात त्याच्यामध्ये अशा प्रकारचे जे सेट आहेत ते आपल्याला बघायला भेटत असतात. आणि एकदम ब इकडे पार्कमध्ये एंट्री केल्यानंतर खूपच जे आपल्याला फील होतं ते एकदम भारी असं वाटत असतं, because इकडे जे लाइटिंगची जी चमचमती आपण म्हणतो ना, जी मूव्हीची चंदेरी दुनिया असते ती आपल्याला इकडे अनुभवायला भेटत असते.
आणि बघू शकता तुम्ही अशा प्रकारे इकडे वेगवेगळे सेट, आपण इकडे फोटोशूट करू शकतो. आपल्याला जो हवा आहे त्या ठिकाणी जाऊन आपल्याला वेळ दिलेला असतो, आपण फोटोशूट करू शकतो वेगवेगळ्या ठिकाणी. इकडे गेम झोन असतो. आणि इकडे मी क्रोमा शोला आली तर क्रोमा शोमध्ये तुम्हाला मूवीज कसे तयार होतात, सोबतच मूवीजला कसा साऊंड इफेक्ट ते देत असतात, ही संपूर्ण माहिती त्यांनी खूप छान एक्सप्लेन केली. आता आपण आलो आहोत फिल्म सिटीच्या शेवटच्या भागामध्ये, म्हणजेच की आपल्याला तीन नंबरचा जो शो असतो तो म्हणजे लाईव्ह असतो. त्याच्यामध्ये आपल्याला डान्सिंग, सिंगिंग आणि कॉमेडी या तीन प्रकारचे लाईव्ह शो ते दाखवतात आणि खूप मजा येते, खूप आपण इकडे एन्जॉय करतो. चला तर मग एक एक करून बघूयात कोणती कॉमेडी आहे, कोणतं सिंगिंग आणि कसा डान्स. तर इकडे आपल्याला सलमान खानचा डान्स सुद्धा बघायला भेटला होता, तुम्ही बघू शकता. सलमान खानचा डान्स आम्ही सर्वांनी खूप एन्जॉय केला, स्पेशली छोटे मुलं असतात त्यांनी तर खूपच एन्जॉय केला. आणि त्याच्यानंतर इकडे लाईव्ह सिंगिंग होती, त्याच्यात पण खूप एन्जॉय केला, खूप मज्जा आली. बघा किती छान आपला पूर्ण टूर Film City बघून झालेली आहे. तर इकडे आपल्याला एक बस अवेलेबल असते, म्हणजे सोडण्यासाठी वेगळी आणि इकडनं रिसीव्ह करण्यासाठी वेगळी, अशा दोन बस असतात. तर आपलं जे पूर्ण एन्जॉय केलेलं आहे आणि हे बाहेरचा जो नजारा आहे, बाहेरून फिल्म सिटीमध्ये आपण एंटर करतो तेव्हा फिल्म सिटीच्या बाहेरच्या साईडला अशा प्रकारे त्यांचं सेट तुम्ही बघू शकता. मी नंतर जेव्हा रिटर्न जात होते तेव्हा बस जिकडे थांबलेली होती तिकडनं हे शूट केलं होतं. आणि याचं जे तिकीट जे तुम्हाला मी सांगितलं नाही ते फक्त आणि फक्त वन थाउजंड रुपीज आहे. आणि वन थाउजंड रुपीजमध्ये तुम्ही पूर्ण Film City एन्जॉय करू शकता. फोटोसाठी खूप सारे लोकेशन्स आहेत, गेम वगैरे आहेत, जे की मी व्हिडिओमध्ये काही माझ्याकडनं शूट करणं नाही झाले. तर खूप मजा मस्ती आमच्या फॅमिलीने तर खूप मजा मस्ती केली, तुम्हाला पण खूप एन्जॉय करायला होईल या फिल्म सिटीमध्ये नक्की हंड्रेड पर्सेंट. मला तरी वाटतं तुम्हाला पण खूप मजा येईल. तुम्ही तुमच्या मुलांना घेऊन व्हॅकेशन्समध्ये इकडे जाऊ शकता. एकदम छान प्लेस आहे, नक्की व्हिजिट करा.